लटिकियाच्या आशा होतों पडिलों वळसा। होउनिया दोषा पात्र मिथ्या अभिमानें। बरवी उघडली दृष्टी। नाही तरी होतों कष्टी। आक्रंदते सृष्टी मात्र या चेष्टांनीं। मरणाची नाही शुद्धी। लोभी प्रवर्तली बुद्धी। परती तो कधी घडेचि ना माघारी। सांचूनि मरे धन। लावी पोरांसी भांडण। नाही नारायण तुका म्हणे स्मरला। आपण फक्त आशापाशमध्ये अडकलेलो आहोत. जो काही अभिमान आहे, स्वाभिमान आहे, तो सर्व मिथ्या आहे. आपल्या अंगी जे दोष आहेत ते अगोदर काढून टाका. आपली दृष्टी जी आहे ती जागी करा. आपलं आपल्याला खरं खोटं काय आहे, जे चांगलं वाईट काय आहे ते बघायची सवय लावा. नाहीतरी आपण छोट्या छोट्या गोष्टींनी कष्टी होतो. आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींचं दुःख होतं आणि त्यासाठी आपण खूप जास्त आरडाओरडा करतो. छोट्या छोट्या गोष्टींचा आपण बोलबाला करतो. मरणाची नाही शुद्धी, लोभी प्रवर्तली बुद्धी. आपल्याला मरणाची सुद्धा शुद्धी नाही. एक ना एक दिवस मरणारच आहो आपण, सर्व संपणारच आहो. पण आपली बुद्धी जी आहे ती लोभी झालेली आहे आणि लोभी बुद्धी ही कधीही माघारी येत नाही. आयुष्यभर तो फक्त धन कमवण्याच्या, धन पैसा साचवण्याच्या मागे लागलेला आहे आणि पोरांशी सुद्धा भांडण लावून देतो आहे. त्या पैशामुळे, त्याच्या कमवलेल्या धनामुळे त्याच्या पोरांमध्ये सुद्धा भांडणे लागतात. पण त्याने आयुष्यभर कधीही नारायणाचं स्मरण सुद्धा केलेले नाही. तुकाराम महाराज म्हणतात की नारायणाचं स्मरण करा, देवाचं स्मरण करा.